उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. छत्रपती संभाजी महाराज यांनी मोगलांशी ज्या पद्धतीनं संघर्ष केला आणि स्वराज्य स्वधर्म टिकवण्यासाठी जे बलिदान देऊन त्याग केला, त्यामुळेच आज आपण जगतोय. या आपल्या पूर्वजांनी केलेल्या त्याग आणि बलिदान याची थोडीफार जाणीव ठेवून आपण जगलं पाहिजे, असं प्रतिपादन माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी केलं आहे. एकोणावीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयंती उत्सव राहुरी शहरासह तालुक्यातील विविध ग्रामीण भागामध्ये साजरा करण्यात आला. विविध ठिकाणी सामाजिक उपक्रम राबवून महाराजांना अभिवादन करण्यात आलंय. शिवजयंतीनिमित्त नुकताच छावा चित्रपट प्रदर्शित करण्यात आला. यामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांनी स्वराज्य टिकवण्यासाठी मोगलांशी दिलेला लढा आणि संभाजी महाराजांचं शौर्य या चित्रपटाच्या माध्यमामधनं दाखवण्यात आलंय. आजच्या तरुण पिढीनं छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा आदर्श घेतला पाहिजे. या उद्देशानं शिवजयंतीचं औचित्य साधून माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या वतीनं छावा चित्रपट मोफत दाखवण्याचं आयोजन करण्यात आलं होतं. काल शिवजयंती दिनी संध्याकाळी सहा वाजता राहुरी शहरामधील ज्ञानेश्वर चित्रमंदिर या ठिकाणी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत आरती केली आणि त्यानंतर चित्रपटगृहामध्ये प्रवेश केला. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या वतीनं स्वखर्चामधनं शेकडो तरुणांना छावा चित्रपट दाखवण्यात आला. यावेळी तरुणांनी माजी मंत्री तनपुरे यांचे आभार व्यक्त केले. याप्रसंगी माजी नगरसेवक नंदू तनपुरे, गजानन सातभाई, ज्ञानेश्वर चित्रपटगृहाचे मालक रमेश उंडे, बाळासाहेब गिरमे आदींसह शेकडो तरुण या ठिकाणी उपस्थित होते.
आज या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आज राहुरी शहरातल्या आमच्या तरुण वर्गाकरता ज्ञानेश्वर चित्रमंदिर इथं छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमावरती, शौर्यावरती आधारित छावा जो चित्रपट लागलेला आहे तो आज या ठिकाणी दाखवण्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. आणि थोडं जरा आसनांची संख्या मर्यादित असल्यामुळं साधारणपणे दीडशे आसन क्षमता या चित्रपटगृहाची आहे आणि तेवढे तिकीट आज शिवजयंतीच्या निमित्तानं काही गणेश मंडळाच्या तरुणांना आपण या ठिकाणी आज हा चित्रपट बघण्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी देखील मोगलांशी ज्या पद्धतीने संघर्ष केला आणि स्वराज्य स्वधर्म टिकवण्याकरता जे बलिदान दिलं, जो त्याग केला आणि त्यांच्यामुळं खरं आपण आता ह्या इथं जे जगतो आहोत, या आपल्या पूर्वजांनी केलेला त्याग, बलिदान याची थोडीफार जाणीव ठेवून खरं आज आपण जगलं पाहिजे. परंतु या या सर्वातून ही प्रेरणा तरुण पिढी घेईल या निमित्तानं आज शिवजयंतीच्या मुहूर्तावरती हा सिनेमा दाखवण्याचं इथं आमच्या मित्रमंडळातर्फे नियोजन करण्यात आलेलं आहे. रमेश पाटील उंडे असतील, राजू भाऊ उंडे असतील, अनिकेत उंडे, सर्वांचं देखील मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी देखील खूप चांगलं सहकार्य या निमित्तानं आम्हाला केलं.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.